जी आपली हे आहे अग्निशामन यंत्रणा, त्या अग्निशामन यंत्रणा ही या ठिकाणी म्हणजे सपशेल फेल झालेली आम्हाला दिसून आली. फोन केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की 10-12 घरं पेटली तरी त्यांनी व्यवस्थित लोकेशन पाठवा, लोकेशन पाठवा. मग त्यांना आम्ही जेव्हा तळतळून सांगितलं, मग गाडी आली. गाडी आली तरी त्यात पुरेसं पाणी नव्हतं. तर एक 5-7 मिनिटामध्ये टँकर खाली झाले. त्यानंतर खाली झालेले टँकर भरण्यासाठी गेले, तर भरून येऊसपर्यंत अर्धा तास लागला. तोपर्यंत इतर ठिकाणी आम्ही कॉल केले होते, पण कोणताही फायर ब्रिगेड इतर जुन्या महापालिकेजवळचे टँकर सोडून इतर कुठले फायर फायटर वेळेवरती पोहोचले नाही. आले त्याच्यानंतर पाणी नव्हतं, त्याच्यामध्ये धावपळ झाली आणि सर्व टँकर एकाच वेळेस पाणी भरण्यास गेले. अर्धा तास त्यानंतर संपूर्ण बिल्डिंग जळत होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अग्निशमन दलाकडे जी प्राथमिक साधन सामग्री पाहिजे, हॅमर पाहिजे, ब्रेकर पाहिजे, हातोडे पाहिजे, ह्या सुद्धा अत्यावश्यक गोष्टी नव्हत्या. शटर तोडण्यासाठी त्यांच्याकडे काही साधनं नव्हती, यंत्रणा नव्हती, त्याच्यामुळं आग अजून भडकली. आणि <clears throat> त्यानंतर वेळ सर्व झाल्यानंतर मग हे आले सगळे, पाणी भरण्यासाठी सुद्धा गाड्या गेल्या, इमर्जन्सी कॉल केले, पण पाणी सुद्धा भरून यायला अर्धा अर्धा तास गाड्यांना लागत होता. थोडक्यात अहिल्यानगर महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा ही सक्षम नाही आहे. त्याच्यामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून सर्व साधन सुविधांनी युक्त अशी आपली अग्निशमन यंत्रणा केली पाहिजे. आणि एक लक्षात आलं की जे फायर ब्रिगेडचा जो स्टाफ होता त्यातले ठराविक मोजके जुने कर्मचारी सोडले तर बाकीचे कर्मचारी हे अत्यंत म्हणजे अननुभवी होते. त्यांना आग कशी विझवावी, काय करावं ह्याचं काही म्हणजे माहिती नव्हती. तर यासाठी प्रशिक्षित आणि ट्रेंड म्हणजे सेवकांची भरती अग्निशमन दलामध्ये करावी अशी आमची विनंती आहे, मागणी आहे नगरकरांच्या वतीने.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.